आता मुख्यमंत्र्यांनी राऊतांना दिलेल्या नोटिशीची बातमी आहे. राऊतांना एकनाथ शिंदेंनी कायदेशीर नोटीस बजावलेली आहे. अजित पवारांच्या उमेदवारांना पाडण्यासाठी पैसे वाटल्याचा आरोप राऊतांनी केला होता आणि या मुद्द्यावरून मुख्यमंत्र्यांनी राऊतांना नोटीस पाठवलेली आहे. मात्र या नोटीसला देखील संजय राऊतांनी आक्रमक उत्तर दिलंय. त्यामुळे शिंदे आणि ठाकरे गटातला संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे आणि त्यावरचाच हा विशेष रिपोर्ट.
संजय राऊतांना रोखठोक होणार. मुख्यमंत्री शिंदेंची राऊतांना नोटीस. माफी न मागितल्यास कारवाईचा इशारा. लोकसभेचं मतदान संपलं, मात्र ठाकरे आणि शिंदे गटातला संघर्ष आणखीनच तीव्र झालाय. ठाकरे गटाच्या मुखपत्रातून संजय राऊतांनी रोखठोक या सदरातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर केलेल्या आरोपांची गंभीर दखल घेतली आहे. एकनाथ शिंदेंनी थेट राऊतांना कायदेशीर नोटीस पाठवली आहे. 3 दिवसात माफी न मागितल्यास कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा शिंदेंनी राऊतांना दिलाय. नेमकं काय म्हटलं या नोटिशीत पाहूयात. अजित पवारांचे उमेदवार निवडून येऊ नयेत म्हणून शिंदेंकडून 25 ते 30 कोटींचं वाटप केल्याचे बेछूट आरोप ठाकरे गटाच्या मुखपत्रातून करण्यात आले. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी शिंदेंची बदनामी केली. 3 दिवसात माध्यमांसमोर बिनशर्त माफी मागा, अन्यथा तुमच्या आणि मुखपत्राविरोधात फौजदारी तसंच दिवाणी कारवाई करू, असा इशारा या नोटिशीत देण्यात आलाय.
वात्रट तोंडाचा sanjay raut आहे, त्याला कोर्टात समजेल की एका मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठा गरिमा काय असते. ज्या मातोश्रीला ज्या शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांनी पोचलं ते त्याच्यावर आरोप करता, यांच्यापेक्षा कितीतरी पटीनं दिलदार मालदार माणूस आहे आमचा. मग ते वात्रटपणाला काही अर्थ नाही आहे. तर एक दिवस त्याला कायदेशीर दणका बसणारच आहे राऊतला.
मात्र या नोटिशीलाही राऊतांनी आक्रमकपणे उत्तर दिलंय. उलटा चोर कोतवाल को डाटे असं ट्विट करून शिंदेंना टोला लगावलाय. राऊतांनी काय म्हटलंय पाहूयात. 50 खोके एकदम ओके, इसे कहते हैं उलटा चोर कोतवाल को डाटे. गैरसंवैधानिक मुख्यमंत्री श्रीमान शिंदेंनी मला कायदेशीर नोटीस पाठवली आहे. अतिशय मनोरंजक आणि मजेदार राजकीय नोटीस. अब आएगा मजा. जय maharashtra.
राऊतांनी असं आक्रमक उत्तर दिल्यामुळं हा संघर्ष आणखीनच तीव्र होणार असल्याचं दिसतंय.
यापूर्वी देखील मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर आर्थिक स्वरूपाचे गंभीर आरोप हे राऊतांनी केलेले आहेत. मात्र महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या अजित पवारांच्या उमेदवाराला पाडण्यासाठी पैसे वाटल्याचा आरोप हा शिंदे यांच्या जिव्हारी लागलाय. त्यामुळे आता राऊत माफी मागतील की हा लढा कायदेशीर मार्गाने लढतील हे पाहणं जास्त औत्सुक्याचं ठरेल. कॅमेरा पर्सन अरविंद रावण आणि सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.